सुधा मूर्तींची कथा आहे, तुम्हाला आवडेल. आणि कथा म्हटल्यानंतर तुमच्या जिव्हाळ्याचा विषय, दोन मैत्रिणी असतात आणि माझीही आज एक मैत्रीण आहे, त्यामुळे माझी मैत्रीण आज तुम्हाला भेटली. त्यामुळे एका मैत्रिणीची कथा ही किती जवळची असते किंवा एक मैत्रीण दहा वर्ष पंधरा वर्ष कुठे भेटू नये, पण तिची काळजामध्ये एक वेगळी जागा असते, प्रत्येकीची असते. तशी तुमची मैत्रीण आज इथे नसेल, कुठेतरी दुसरीकडे असेल. आता आपण त्या कथेकडे बघूया. फेनी वेणी आणि नागूवेणी या दोन बहिणी, या दोघी बहिणी या जुळ्या. फेनी ही अतिशय गोरीपान, दिसायला सुंदर, आणि नागू ही काळी सावळी आणि सडपातळ हडकुळी. लहानपणापासून दोघी जुळ्या बहिणी एका वर्गात आणि या दोघींची नलिनी नावाची एक मैत्रीण असते. या दोघी जशा मोठ्या होतात तसं फेनी वर्गात कायम पहिली येते. फेनीचं रेकॉर्ड अख्ख्या शाळेत कुणी तोडलं नाही, महाविद्यालयात कुणी तोडलं नाही आणि पुढेही नाही. अशी आपली फेनी. फेनी सगळीकडे पहिली. वर्गात फेनीनं प्रश्न विचारला की शिक्षक म्हणायचे फेनीचं डोकं म्हणजे एका छोट्या संगणकासारखं आहे, आणि शिक्षक सुद्धा तिच्या प्रश्नाला उत्तर देताना अवाक व्हायचे. अशी फेनी. आता तिकडे नागू, नागूला फेनीचा स्वभाव आवडायचा नाही आणि नागू मात्र कायम बुजरी, कारण ती कमी, असं घरात तिच्या सगळीकडून सावळी आहे, दिसायला हडकुळी आहे, एवढी सुंदर नाही, अशामुळे ती नागू लाजायची. नागू मात्र तिच्या खोलीतनं बाहेर यायची नाही आणि फेनी मात्र सगळ्यांशी अतिशय आत्मविश्वासानं लहानपणापासून बोलायची. फेनी सगळ्यांच्या आयुष्यातली आवडती घटक. फेनी मोठी झाली आणि फेनीचा लग्नाचा विषय आला. बघा, हुशारी खूप छान असते, पण मग आता लग्नाचा विषय आल्यानंतर फेनीची आई आणि फेनी नलिनीच्या घरी आले आणि सांगायला लागले, आज ना उद्या फेनीचं लग्न होणार. मग विषय निघतो फेनीला नवरा कसा असावा. सगळेजण सांगतात नवरा कसा पाहिजे, नवरा छान सुंदर सुशील पाहिजे. फेनीची आई म्हणते माझी फेनी सगळ्या गावात आणि जिल्ह्यात काय फेमस आहे, फर्स्ट रँक फेनी म्हणून. माझा जावई सुद्धा कसा पाहिजे, फर्स्ट रँक वाला पाहिजे, त्यामुळे माझा जावई फर्स्ट रँकच असणार. फेनीची सगळी ही कल्पना, स्वप्न, फेनीच्या आईबद्दलची मतं लोक हे ऐकून ऐकून तयार करतात, कारण त्यांना माहिती आहे यांच्या अपेक्षा काय आहेत जावयाकडून. नलिनीचा एक चुलत भाऊ असतो, तो तिच्या घरात असतो, तो कायम फेनीला चोरून बघत असतो. फेनी कुठल्या कॉलेजला गेली, कुठे चालली, काय चाललंय असं बघत असतो. फेनीचा छोटासा एक महाविद्यालयातला फोटो सुद्धा त्यानं चोरून ठेवलेला असतो. फेनीची सगळी माहिती मैत्रीण म्हणून नलिनीला येऊन सांगत असतो. नलिनीला वाटतं माझ्या मित्राला, माझ्या भावाला माझ्या मैत्रीची किती काळजी आहे. नलिनी कायम त्याच्याकडून फेनीची आणि नागूची माहिती मिळवते, कारण नंतर यांच्या आईवडिलांची बदली होते आणि या दोघी लांब जातात. दोघी लांब गेल्यानंतर होतं असं, काही कालखंड इतका गॅप होतो की प्रत्येकीची लग्न होतात आणि प्रत्येकीला कोण कुठे आहे माहीत नसतं.
फेनी कुठंतरी दिसते आणि तो फेनीचा निरोप घेऊन एक मित्र येतो आणि सांगतो की अरे फेनी इथे इथं दिसली होती आणि तिचं लग्न झालंय. तिचं लग्न झालंय म्हटल्यानंतर नलिनीच्या भावाच्या डोळ्यात पाणी येतं आणि मग नलिनीला शंका येते आणि नलिनीची शंका खरी असते की ते तिला फेनी आवडते ह्याला हे कळून तिनं त्याच्याकडचा पाकिटातला तो फेनीचा फोटो घेतला आणि सांगितलं ही आठवण माझ्याकडे ठीक आहे, तुझ्याकडे नाही. आणि हे लग्न तू व्यक्त झाला असतंस तरी नसतं झालं, कारण तिच्या आईच्या अपेक्षा काय होत्या, फर्स्ट रँक फेनीचा असाच जावई पाहिजे, त्याच्यामध्ये आपण मध्यमवर्गीय, आपण काही बसणार नाही, म्हणून तू व्यक्त नाही झालास तेच बरं झालं, ती जिथं कुठं असेल तिथं सुखी असेल. खूप वर्ष जातात आणि अचानक या नलिनीचा नवरा हा सांगतो, आज माझ्या बॉसची बायको आली आणि त्या बायकोला आपलं गाव फिरायला आणि काही गोष्टी गावातल्या महत्वाच्या दाखवायला तुला त्यांनी सांगितलंय, मी तर बिझी आहे, त्यामुळे तू आणि माझ्या साहेबांची बायको असं तुम्ही मिळून जा. नलिनी नकार देते, पण नलिनीला काही कल्पना नसताना नवऱ्याच्या दिलेल्या शब्दासाठी नलिनी ऑफिसमध्ये जाते. गेल्यानंतर नलिनी पुढे उभं राहते तर समोर आलेली साहेबांची बायको ही दुसरी तिसरी कोणी नसून फेनी असते. फेनीला बघून नलिनीला प्रचंड आनंद होतो की माझ्या नवऱ्याच्या साहेबाची बायको फेनी आहे. आणि फेनीला बघितल्यानंतर दुसऱ्या डोळ्यात पाणी येतं, कारण महाविद्यालयापासून त्या फेनीला बघितलेलं असताना फेनी प्रचंड सुंदर, फर्स्ट रँक, तिच्यासारखं रूपाचं सुद्धा सौंदर्य नाही. त्याच फेनीच्या चेहऱ्यावर सुरकुत्या आलेल्या होत्या, तिनं कसा तरी पदर असा खोचलेला होता. आणि ती फेनी जी एकदम अप टू डेट, तीच फेनी आज एडी गबाळी अशी असणारी आणि ही हिच्यापेक्षा नलिनी कधीच न नटणारी, पण अगदी साहेबाच्या बायकोला भेटायचं म्हणून नटून थटून आलेली. अशा पद्धतीनं ते सगळेजण येऊन भेटतात. भेटल्यानंतर चर्चा होते आणि दोघी म्हणतात चल आपण बाहेर जाऊ. बाहेर झाल्यानंतर सगळेजण बाहेर फिरत फिरत गप्पा मारायला लागतात आणि त्या गप्पांमध्ये विषय निघतो आणि मग फेनीला ती विचारते, काय ग तुझं लग्न झालं कसं, आणि जरा मधल्या काळातल्या काहीच गप्पा माहीत नाही, जरा सांगतेस? फेनी गप्पा सांगायला लागते आणि फेनी सांगते, अगं मला पीएचडी करायची होती आणि दुसऱ्या देशात शिकायला जायचं होतं, पण तितक्यात मला I S अधिकाऱ्याचं स्थळ आलं. माझ्या आईवडिलांनी सांगितलं की I S अधिकाऱ्याच्या पुढे पीएचडी कमी आहे, लग्न झाल्यानंतर आई तुला पीएचडी करता येईल आणि दुसऱ्या देशात जाता येईल, पण आता तू लग्न कर, तुझा नवरा हा फर्स्ट क्लास फर्स्ट आहे आणि त्यात I S अधिकारी आहे. फेनीचं लग्न होतं. फेनी म्हणते मी लग्न झालं, मग तसं तुझा संसार खूप सुरळीत असेल ना. आता नलिनीला उत्सुकता, एवढ्या दरम्यानच्या काळात नलिनीनं तो फोटो घरात ठेवलेला असतो आणि आपल्या नलिनीनं आपल्या मुलीला ही नलिनी मावशी म्हणून सांगितलेली असते फेनीला, आणि फेनी मावशी सगळीकडे नंबर वन, आणि असं तुला व्हायचंय ही नलिनी तिच्या मुलीला आदर्श सांगत असते तिच्या शाळेतल्या मैत्रिणीचा, कारण तिनं कधीच पहिला नंबर सोडलेला नाही. अशी फेनी, आणि ह्या फेनी मावशीसारखं व्हायचंय सांगते. आणि ती सांगायला लागते, माझी मुलगी तुझी आठवण काढते ग, मी माझ्या मुलीला तुझ्याबद्दल इतकं सांगते. मग ती विचारते, तुझ्या मुलाचं काय? ती म्हणते, आहे ना, मला एक मुलगा आहे, त्याचं नाव आहे बोधिसत्व. अगं मग पुढं काय तुझा मुलगा करतो? माझा मुलगा रोज मला म्हणतो, हिला की नाही काही कळतच नाही, हिला की नाही काही जमतच नाही. माझ्या बाबांना कसं जमतं? कारण माझे बाबा सगळीकडे पहिले येतात आणि आईला मात्र माझ्या काही जमतच नाही. ती म्हणते, हे असं कसं झालं? अगं काय करणार, सकाळी उठल्याची सुरुवात होते त्यावेळेस सासू म्हणते, माझ्या सुनेला काही कळतच नाही, माझ्या घरात एवढा शिकलेला माझा सवरलेला फक्त माझा मुलगा आहे, माझ्या सुनेला काही अक्कलच नाही. सासरे तेच म्हणतात, नंदा तेच म्हणतात. दिवसाची सुरुवात तिथंच होते. अगं मग ते जाऊ दे, पण नवरा चांगला आहे ना, नवरा चांगला आहे तर मग ठीक आहे ना. मग नवऱ्याचा विषय नसतो, नवऱ्याकडे विषय येतो तेव्हा नवरा सुद्धा त्याच पद्धतीनं मला तसाच वागवतो. आणि नवरा म्हणतो, मी सांगितलेली साधी घरची कामं सुद्धा तू करू शकत नाही. अशा पद्धतीनं अशा पद्धतीनं नवरा सुद्धा माझा रोज अपमान करतो. आणि हा केलेल्या अपमानानंतर मला मात्र माझ्यातला आत्मविश्वास हरवून, ती फेनी कोणती ग जी तू सांगते ती मला आता सापडतच नाहीये, तू सांगितलेली फेनी मेली ग कधीच, ही फेनी मात्र एका I S अधिकाऱ्याची बायको आहे. हे सगळं पाहिल्यानंतर नलिनीचे डोळे भरतात. नलिनी घरी येते आणि नलिनी विचार करते की खरंच आज ज्या फेनीला भेटले ती फेनी खरी होती की लहानपणापासून न भेटता जिची उत्सुकता मनात होती की तिचा नवरा कसा असेल, तिचा संसार कसा असेल, ती कशी असेल, ही फेनी आज अशा पद्धतीनं मला दिसली. आणि नागूचं काय, तर नागूचं काय, तर फेनी म्हणते, अगं नागू आधीपासून मध्यमच होती, नागूला कसलंच काय नव्हतं, नागूला एक बँकेत अधिकारी असणारा नवरा मिळालाय. नवरा तिचं इतकं ऐकतो की घरात ती नागू म्हणेल ती पूर्व दिशा आहे, नागूचे पाय चेपायचे सुद्धा तो कमी करत नाही, एवढा नागूचा नवरा चांगला आहे. आणि मग घरी आल्यानंतर तोपर्यंत तिच्या चुलत भावाचं त्या लग्न झालेलं असतं आणि ती त्याच्याकडे बघते तर त्याला लग्न झालेलं, त्याला दोन मुली असतात, त्याचा सुखाचा संसार चाललेला असतो. आणि मग हिला वाटतं नलिनीला, कदाचित मी फर्स्ट क्लास फर्स्ट फेनी हा तिला माझ्या मैत्रिणीला मिळालेला श्रापच तर असेल ना, तो जर फर्स्ट क्लास फर्स्ट असा श्राप आई वडिलांनी सुद्धा तिच्यावर जर लादला नसता तर कदाचित ती माझ्या भावाची बायको झाली असती, सुखानं नांदली असती आणि सुखानं संसार झाला असता. फर्स्ट क्लास हा कोणाला अभिशाप असता कामा नये फेनीसारखा. त्यामुळं विषयाची रजा घेत असताना तुम्हाला आणि आम्हाला साडी चांगली नाही हे सांगता येतं, पण नवरा पसंत नाही हे मायबापानो आपल्या लेकीला विचारा. आणि जर साडी चुकली तर फक्त साडीची चॉईस बदलते, पण नवऱ्याची चॉईस जर चुकली ना तर आयुष्याचा सर्वनाश होतो. निर्णय क्षमता आणि सुसंगत विचार जमलं पाहिजे. बाळ जन्मतं.